नमस्कार, Cooking With Vaishali सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण सत्यनारायणचा शिरा कसा बनवायचा म्हणजेच प्रसाद कसा बनवायचा ते बघणार आहोत. सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर बऱ्याच ठिकाणी सत्यनारायणच्या पूजा असतात. आपण आज जे प्रमाण बघणार आहोत ते वाटीच्या प्रमाणात बघणार आहोत. तर त्यावरून तुम्ही सव्वा किलोचा सत्यनारायणचा जो प्रसाद असतो तो बनवू सहज बनवू शकता. या ठिकाणी आपण सगळं प्रमाण जे आहे ते या वाटीनं घेतलेलं आहे. सगळ्यांच्या घरामध्ये अशा प्रकारची वाटी असते, तर या वाटीच्या प्रमाणात सव्वा सव्वा वाटी आपण सगळं प्रमाण घेतलेलं आहे. म्हणजे सव्वा वाटी इथं रवा घेतलेला आहे, त्यानंतर सव्वा वाटी साखर घेतलेली आहे, सव्वा वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि सव्वा वाटीच पाणी पण घ्यायचंय. त्यानंतर इथं केळी घेतलेली आहे. इथं छोट्या केळी आहेत त्यामुळे मी दोन केळी घेतलेली आहेत. मोठी केळी असेल तर एक केळी घेतली तरी चालेल. त्यानंतर सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. आता हे तूप जे आहे ते गरम करून घेतले मी. त्यानंतर वेलची पूड घेतलेली आहे अर्धा चमचा आणि इथं तुळशीची पानं घेतलेली आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण दूध आणि पाणी जे आहे ते उकळून घेऊयात. आपलं दूध उकळतंय तोपर्यंत आपण केळीचे काप बनवून घेऊयात. तर याचे छोटे छोटे आपल्याला पीसेस करायचे, त्यामुळे ते शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि छान वासही येतो. अशा पद्धतीने आपल्याला ह्याचे तुकडे करून घ्यायचे केळीचे. अशा पद्धतीनं सगळे केळीचे तुकडे करून घेतलेले आहेत. दूध आणि पाणी पण चांगलं उकळलेलं आहे, हे साईडला ठेवूयात. या ठिकाणी कढई चांगली गरम झालेली आहे, त्यामुळे तूप घालून घेऊयात. या ठिकाणी मी सगळं तूप यामध्ये घातलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला हा जो रवा आहे तो घालायचा आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि रवा चांगला भाजून घ्यायचा आहे, हलका होईपर्यंत भाजायचा आहे. सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि सव्वा किलोच्या प्रमाणात जर तुम्हाला प्रसादाचा शिरा बनवायचा असेल तर त्याचं पण साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे.
हा जो रवा आहे तो आपल्याला सतत ढवळत राहायचा आहे, नाहीतर हा करपू शकतो. या ठिकाणी दोन ते तीन मिनिटं रवा मी भाजून घेतलाय. या स्टेजला आपल्याला आपण जी केळी कट करून घेतली ती टाकायची, ती पण यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा एक वेगळाच फ्लेवर शिरामध्ये उतरतो. रवा अर्धवट भाजल्यानंतर आपल्याला केळी टाकायची, लगेच टाकायची नाही. या ठिकाणी केळी टाकल्यानंतर अजून एक दोन ते तीन मिनिटं चांगला रवा आणि केळी परतून घेतली तुपामध्ये आणि याचा सुगंध खूप छान येतोय. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला आणि आपण जे उकळून घेतलेलं दूध आणि पाणी होतं तेच घालायचंय. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्यावेळी दूध आणि पाणी यामध्ये मिक्स करणार आहोत त्यावेळेला दूध आणि पाणी जे आहे ते आपलं गरमच असावं. थोडं थोडं करूनच आपल्याला दूध आणि पाणी घालायचंय, एकदम सगळं घालायचं नाही, नंतर याच्या गुठळ्या होतील. लगेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. जर त्याच्या गुठळ्या झाल्या असतील तर असं मोडून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स झालं की याला दोन तीन मिनटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आणि तीन मिनटं असं झाकून ठेवायचं आहे मंद गॅसवरती. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत, चेक करूयात आपण. ते चांगलं मिक्स झालंय आपलं. रवा जो आहे तो दूध आणि पाण्यामध्ये चांगला शिजलेला आहे, एकदम मऊ शिजलाय. आता या स्टेजला आपल्याला साखर घालायची आहे. जर आपण पाणी आणि दुधासोबत जर साखर घातली तर जो आपला शिरा आहे तो चिकट होतो, त्यामुळे आपल्याला लगेच साखर घालायची नाही, तर शिजवून घेतल्यानंतर साखर घालायची.
वेलची पूड अर्धा चमचा वेलची पूड आहे, मिक्स करूया. या ठिकाणी साखर चांगली व्यवस्थित यामध्ये मेल्ट झाली आहे. इथे बघू शकता तुम्ही, रंग खूप छान आलाय. आता यामध्ये आपल्याला तुळशीची पानं घालायची, एक तीन ते चार तुळशीची पानं यामध्ये घालून घ्यायची. उरलेली पानं नंतर घालायची आहेत आपल्याला. ज्या वेळेला आपण प्रसादाचा शिरा ठेवणार आहोत तर त्या भांड्यामध्ये वरती ठेवायचे आपल्याला तुळशीचं पान. आता फक्त एक तीस ते चाळीस सेकंदासाठी झाकून ठेवायचे. तर बघू शकता तुम्ही, एकदम छान कलर आलेला आहे. आणि या ठिकाणी आपला पारंपरिक पद्धतीने बनवलेला प्रसादाचा शिरा तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला like करा, शेअर करा, subscribe करा आणि पुन्हा भेटूयात छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत नमस्कार.